नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा.
भोंडे हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुवर्णसंधी. नुकताच दहावीचा निकाल लागला आणि कॉलेज प्रवेश, क्लासेस, कोर्सेससाठी विद्यार्थ्यांची धावपळ होत आहे. लोणावळ्यातील विद्यार्थी पुणे परिसर, आकुर्डी येथे प्रवेश, क्लासेस, कोर्स यासाठी जातात. लोणावळ्यात ही व्यवस्था नाही, त्यामुळे मुलांना तेथे जावे लागते. आता लोणावळ्यातील भोंडे हायस्कूलमध्ये नेट, सेट, जी आणि U P S C, M P S C या स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेतले जातील व मार्गदर्शन दिले जाईल. त्यामुळे नक्कीच लोणावळा येथील विद्यार्थ्यांना आता इतर शहरात जाऊन पुढील शिक्षण घेण्याची आवश्यकता नाही, ते लोणावळा भोंडे हायस्कूलमध्ये मिळेल. या स्पर्धा परीक्षा क्लासेससाठी कोल्हापूरमधील विद्यालय व अकॅडमिकचे संबंधित शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभणार असल्याचे सांगण्यात आले. या स्पर्धा परीक्षांचे ॲडमिशन चालू आहे. याचे क्लासेस दिनांक दहा जून पासून सुरू होणार आहे. तरी लोणावळा व परिसरातील सर्व विद्यार्थी व पालकांना आवाहन करण्यात येत आहे की आपल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी भोंडे हायस्कूलमध्ये सुरू असलेल्या स्पर्धा परीक्षांसाठी ॲडमिशन घ्या, असे भोंडे हायस्कूलकडून आवाहन करण्यात येत आहे.
की त्या निगेटिव्ह मार्कमुळे आपला ओव्हरऑल स्कोर जो आहे तो अफेक्ट होतो. तर निगेटिव्ह मार्किंग काय? तर पॉईंट ट्वेंटी फाईव्ह तुम्हाला दिलेलं आहे. एक प्रश्न तर आपण कुठल्या कुठल्या कोर्सेसना इलिजिबल आहे,
या प्रसंगी भोंडे हायस्कूलच्या सर्वेसर्वा राधिका भोंडे, संजय पुजारी, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक व पत्रकार यावेळेस उपस्थित होते.
त्याचे काही कोर्सेस तुम्हाला इथं दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये एम बी बी एस म्हणजे जी कॉमन आपण ॲलोपॅथिक.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजू मॅडम यांनी, प्राथमिक विभाग मुख्याध्यापक, तर आभार थत्ते मॅडम यांनी मानले.
माझं नाव योगेश चोरगे, चोरगे सर. माझ्या बाजूला सुशांत सर बसलेले आहेत, मॅथमॅटिक्स विषय, राकेश सर फिजिक्स विषय, माझा स्वतःचा बायोलॉजी विषय आणि आमचे अजून एक कलिग आहेत गवळी सर, केमिस्ट्री विषय शिकवतात. आमची चौघांची अपॉइंटमेंट ही भोंडे हायस्कूलमध्ये झालेली आहे. भोंडे हायस्कूलनं ह्या वर्षीपासून अकरावी बारावी असा integrated course C E T, NEET आणि जेईसाठी चालू केलेला आहे. Plus M P S C आणि यू पी एस सीचे जे गायडन्स क्लासेस आहेत हे सॅटर्डे संडे चालू राहणार आहेत. आता सी ई टी आणि नीट जेईचे जे कोर्सेस आहेत हे मुलांना मेडिकल साईडला जाण्यासाठी, इंजिनिअरिंग साईडला जाण्यासाठी ज्या पात्रता परीक्षा आहेत त्यांचं नियोजनपूर्वक मार्गदर्शन या कोर्सेसमध्ये केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये N C R T based syllabus शिकवला जाईल, प्लस त्यांचा बोर्ड सिलेबससुद्धा कव्हर करून घेतला जाईल आणि ह्या स्पर्धा परीक्षेची संपूर्ण तयारी आमच्या कॉलेजतर्फे आणि अकॅडमीतर्फे करून घेण्यात येईल, ज्याच्यामध्ये त्यांच्या रेग्युलर टेस्ट असतील, पालकांना त्या टेस्टचे मार्क्स इन्फॉर्म केले जातील रेग्युलर. त्यानंतर जो पॅटर्न आहे परीक्षेचा त्या पॅटर्ननुसार मंथली टेस्ट कंडक्ट केल्या जातील आणि मुलांचा ओव्हरऑल स्कोअर वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जातील. भोंडे स्कूलनं फार चांगला उपक्रम या आपल्या मावळ प्रांतामध्ये चालू केलेला आहे. लोणावळ्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील मुलांना एक प्रकारची संधी भोंडे हायस्कूलनं उपलब्ध करून दिलेला आहे. पालकांनी, मुलांनी नक्कीच या संधीचा फायदा करून घ्यावा.
आणि मी आमच्या संस्थेतर्फे, शाळेतर्फे ग्वाही देतो की नक्कीच चांगला रिझल्ट आपण या माध्यमातून देऊ शकू. एम पी एस सीची जी क्लासेस आहेत त्यानुसार स्पर्धा परीक्षांची आता काय स्थिती आहे, स्पर्धा परीक्षांची कोणकोणती नवीन दालनं ओपन होत आहेत या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल. Thank you. नीटचे जे क्लासेस आहेत त्याचा जो ब्रिज कोर्स आहे, म्हणजे दहावी नंतरचा जो सिलेबस आहे तो मुलांना कितपत समजलेला आहे, त्यांच्या काय कन्सेप्ट आहेत या संदर्भात आपण एक ब्रिज कोर्स सुरू करत आहोत, जो दहा जूनपासून पंचवीस जूनपर्यंत पंधरा दिवस तो ब्रिज कोर्स घेतला जाईल आणि त्यानंतर पंचवीस जूनपासून रेग्युलर क्लासेस प्लस जे कॉलेज आहे ते सुरू होईल. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं ॲडमिशन भोंडे स्कूलमध्ये घ्या आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही निश्चितच कटिबद्ध आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.